नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा करणार आहोत म्हारयचा निस्ता. मागच्या व्हिडिओमध्ये खूप प्रतिसाद आला तुमचा, म्हारयचा निस्ता केलो होतो, त्याच्यावरती व्ह्यू आपले गेले होते, 3-3.5 व्ह्यू गेले होते. तर आता आपण पुन्हा एकदा करणार आहोत, पुन्हा एकदा बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण मागच्या टायमाला कमेंट पण खूप आल्या होत्या. तर मागच्या टायमाला मला एक कमेंट आली होती की त्या निस्त्याचं ना आपण सूपसारखं करायचं, त्याच्यामध्ये क्रीम टाकून. पण ते मी गुगलवरती सर्च वगैरे केलं, बघितलं हाय, पण ते तिकडे कसे असतात, छोट्या छोट्या शिंपल्या असतात त्या, एकदम छोटे मुळे आहेत. आणि हे जे म्हारे आहेत ते थोडे मोठे आहेत. आणि याचं आपण जे शिपी असते ना, शिपी, ती आपण घेत नाही. लहान मुळे असतात त्याची आपण शिपी घेतो, एक शिपी घेतो आपण. तसऱ्या बघतात उदाहरणार्थ, सेम सेम त्याच प्रकारचा आहे हे, सेमच आहे, त्याचाच प्रकार आहे, पण ह्याच्यामध्ये थोडी घाण असते, ती काढायला लागते. आता मागे बघितला होतात की मागे एकाने अजून एक कमेंट केली होती की पाणी, तेच पाणी यूज करायचं. जे आता मला ते फोडायला आलं नव्हतं म्हणून ते मी गरम पाण्यामध्ये थोडंसं शेक दिले की लगेच त्याचं तोंड ओपन होतं. ते ओपन झाल्यानंतर ते पाणी असतं ना, ते त्याच्या अगोदरमध्ये आतमध्ये एक घाण असते, ते थोडं त्याचा म्हारेच्या जो मास्टू असतं, मास्टू, त्या मास्टूतला थोडीशी घाण काढूची असता, त्याच्यामुळे त्या पाणी आपण घेऊ शकत नाही. तर चला आता पटापट निस्त्याची तयारी करूया, मस्तपैकी निस्ता बनवूया परत एकदा आणि खाऊया तुम्ही पण. या साईडला बघा, इथे हे म्हारय हा एका आता पूर्ण अगोदर चांगला धुवून घेऊया. आणि हे बघा, हे बघा, हे इथे खराब झालंय, यांनी तोंड उघडलंय, हा खराब आहे, तर ह्याला टाकून देऊया. आता हे प्रत्येक अगोदर थोडासा वास घेऊन बघूया चांगले कुठले आहेत ते, आणि चांगला जरा धुवूया आणि जे चांगले असतील ते चांगले घेऊया आणि थोडासा वेळच त्याका वाफ देऊया, तर पटकन ते तोंड उघडतील. चला, मी अगोदर धुवून घेतोय. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण याची रेसिपी दाखवलेली आहे, तर तो रेसिपीचा पूर्ण पूर्ण परत एकदा बघा. तर आता पण आपण रेसिपीचा बघणारच आहोत, पण जेवढं होईल तेवढं मी पटापट दाखवतो. आता मी धुवायला घेतो पूर्ण ते म्हारे, अगोदर धुवून साफ करून घेतो. नंतर मग गॅसवरती टोप ठेवल्यानंतर ते तोंड उघडतात ते आपण बघू. तर चला, मी आता जरा मोबाईल साईडला ठेवतो आणि पटकन धुवून घेतो. तर मित्रांनो, आता इथे बघताय मी चांगले इथे धुवून घेतलेले आहेत.
खूप चिखल होता, तो चांगला पूर्ण धुवून घेतला आहे. आणि आता ह्याला जरा 2 मिनटासाठी गरम करूया, मग लगेच त्याची तोंडं उघडतील. तर चला, तर मित्रांनो हे बघा, आता मी गॅसवरती ठेवलं आहे. आता जसं थोडंसं पाणी गरम होईल की लगेच त्याची तोंडं उघडतील. बघूया आता, जसा पाणी गरम होत जाता तसा बघा आता हळूच पटकन तोंड उघडतील. तोंड उघडला की आपणाक त्याच्यातला मास्टू काढून घ्यायचा आणि बाकी जी शिपी आहे ती टाकून द्यायची, कारण का ही शिपी आपण वापरणार नाही आहोत. ती जी शिपी आपण वापरतो याच्यापेक्षा ती लहान साईज असतात, मुळे म्हणतात ते का. तर तुमच्याकडे कशी बनवतात रेसिपी ही माका कमेंट करून नक्की सांगा. आणि मागच्या व्हिडिओसारखी या व्हिडिओसारखीच ही पण व्हिडिओ आता मागे 3-3.5 व्ह्यूज गेले होते, आता जरा जास्त जाऊ दे त्याच्यापेक्षा अजून. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या खाडीजवळ राहणाऱ्या माणसांका तर माहितीच असतात म्हारय म्हणजे काय तो. आणि कमेंटमध्ये पुन्हा एकदा सांगा तुमच्याकडे काय म्हणतात ता. हे बघा इकडे एकान तोंड उघडला ना, आता आपण त्याका हात लावून जरी उघडलो ना तरी त्या उघडात, पण ती तोंडा उघडू दे सगळी पटकन, म्हणजे आपला काम पटकन होऊन जाईल. हे बघा त्याचा तोंड उघडला चांगलं. हे बघा उघडलं, हे बघा ह्याने पण उघडलं. तर आता मी गॅस बंद करतो. आता काय ते हाताने उघडलं तर तरी ते उघडेल, ज्यांचं उघडलं नसेल ते. तर चला गॅस बंद करतो आणि पटापट मास्टू काढून घेतो. आणि नंतर मग, कारण काय ते मोबाईल पकडू का कोण नाही या. तर चला गॅस बंद करतो. तर मित्रांनो आता इथे बघताय सर्व यांची तोंडं उघडली आहेत. आता हे खूप गरम आहे, हे बघा. तर ह्याच्यामधले आतमध्ये जे पोट आहे यांचं, जे काळंवालं आहे ते काढायचं आहे आपल्याला. तर मी पटापट अगोदर हे काढून घेतो, जरा थंड होऊ दे, नंतर मग आपण डायरेक्ट आपल्या रेसिपी का सुरुवात करूया. तर मित्रांनो हे बघा एवढ्या मास्टा आल्या आहेत आता. आणि हे मी एकाच्या ह्याच्यामधलं पोटामधलं काढलं आहे. तर असं आपले प्रत्येक ह्याच्यामधलं थोडं थोडी माती काढूची आहे. तर मी आता पटापट काढतोय, मोबाईल साईड का ठेवतोय आणि परत एकदा चांगला एका धुवून घेतोय, कारण का ह्याच्या पोटात खूप माती असतात. तर नंतर मग आपल्या का रेसिपी का सुरुवात करूया. तर मी अगोदर पूर्ण साफ करून घेतोय का.
तर मित्रांनो, इथे आपली म्हारय चांगली साफ करून झालेली आहे आणि सोबतच इथे कांदो घेतलो, टोमॅटा, थोडीशी कोथिंबीर, वैच कढीपत्तो आणि इथे मिरची एक उभी ठेवली आणि एक आडवी बारीक चिरलो. तर चला आता वेळ न घालवता पटापट गॅसवर ठेवूया तवा आणि पटकन फोडणी देऊया. तर मित्रांनो, मी आता गॅसवरती तवा ठेवला आहे आणि थोडासा तेल टाकलो. तवा आमचो जरा मच्छी भाजूचो त्यामुळे असो हा. आता पटापट कांदो टाकते आधी, कांदो नाही, अगोदर वैच कढीपत्तो टाकतो, मिरची टाकते आणि कांदो टाकून घेतोय. तर मित्रांनो, आता कांदो, कढीपत्तो आणि मिरची टाकून झाला. कांदो जरा लालसर होऊ दे चांगलो. कसा माहिती आहे वय ते वैच जरा पकडूक कोण नाही ना, सगळा एकाच हातान करूक लागता. जरा कांदो लालसर होऊ दे, मग टोमॅटो टाकून घेते आणि नंतर मग आपले जातील सगळे मसाले. वैच तिखट, हळद, गरम मसालो, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. तर कांदा आपला जरा लालसर होऊ दे. तर आता इथे बघताय टोमॅटो टाकलाय. आता टोमॅटो पण जरा थोडासा नरम होऊ दे, शिजवू दे वैच. नंतर मग आपले मसाले टाकूया. तर आता इथे बघता टोमॅटो आपला थोडा नरम झाला. आता हातापुरं आपले पटापट मसाले टाकून घेतोय. आता इथे टाकतो थोडी हळद, नंतर मग एक चमचा तिखट, मिरची टाकली हो, अजून एक चमचा टाकतोय, जरा तिखट होऊ दे जरा. आणि एक चमचा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. चमचो आमचो छोटो हा, त्याच्यामुळे टाकलो माझ्या अंदाजान, तुम्ही तुमच्या अंदाजान टाका आणि एकदा करून बघा, एक नंबर लागता. पण म्हारयचा निस्ता एक नंबर. आमच्या कोकणातल्या लोकांका तर सांगूकच नको. आता चांगला ढवळूया, मसाला सगळं एकजीव करून घेऊया. तर आता वय तिथे पाणी टाकलो म्हणजे मसाला आपला खाली लागणार नाही. सगळा टोमॅटो मस्त एकदम, टोमॅटो पण चांगला शिजा त्याच्यात, सगळं मसाला एकजीव होईल. एकदम थोडासाच पाणी टाकलो आणि आता आपण याच्यात म्हारय टाकणार आहोत. त्याच्या अगोदर मी वैच मीठ टाकून घेतोय. मीठ चवीनुसार टाकूचा, नाही तर खार होईल. वैच थोडासा शितडते अजून आणि चांगला ढवळून घेऊया.
थोडीशी जाऊ दे आता कोथिंबीर ह्याच्यावर. आपण मसालाच एक नंबर बनवतो ना असं. वा हा, ह्याच्यातच आता वास बघा काय इलो, एक नंबर. तुमका इलो तर माका सांगा कमेंटमध्ये, वास इलो की नाही तो. तर आता मी म्हारय टाकून घेतोय. हो आपलो म्हारय सगळं जाऊ दे आणि चांगला एकदा ढवळूया आणि वैत पाणी टाकते अजून थोडा आणि कोकम टाकते. मग आपली रेसिपी तयार झाली. आणि शिजवा दे त्याका 5 मिनिट. झाकण मारून ठेवला की वाफेवर पटकन शिजत. तर आता इथे दोन कोकमाचो फोडी घेतलो, दोन तीनच, आणि ह्या चांगला आता ढवळतंय आणि त्याका झाकण मारतंय. तर मित्रांनो, आता झाकण काढलो आणि हे बघा इथे शिजला. अजून 1 मिनिट जरा झाकण ठेवतोय, चांगला शिजत इला. अजून एक मिनिट चांगला झाकण ठेवून शिजवू दे, नंतर मग तुमका फायनल दाखवतोय. तर मित्रांनो, आपला निस्ता एकदम तयार आहे. आता मी एका डिशवरती काढतोय आणि थोडीशी कोथिंबीर हा ती टाकतोय. तर चला, एका डिशवरती काढतोय आणि गॅस करतो आता बंद. तर मित्रांनो, हे आपला म्हारयचा निस्ता एकदम तयार आहे. बघा, कोथिंबीर टाकून एकदम कसा मस्त दिसता. तर हे आता खाऊक या आणि सोबतच हा त्याच्याबरोबर आपणाक आता खाऊका भाकरी. हे बघा, इकडे काळी आपली भाकरी आणि ह्या म्हारयचा निस्ता. वा, एक नंबर. तर तुम्ही पण ट्राय करा. आणि ह्या काय माझा भाकरीवरती भागणार नाही, भात हा तो पण घेतोय. तर चला, मी खातोय, तुम्ही पण खाऊक या. तर मित्रांनो, आजचा हा म्हारयचा निस्ता एक नंबर झालेला, तुम्ही पण करून बघा आणि तुमच्या पद्धतीने काय नवीन करीत असतील तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमका अशोच रेसिपीचो व्हिडिओ जर आवडत असलो आणि तुमका अजून रेसिपीचो बघूचो असलो तर पण तो पण माका कमेंटमध्ये नक्की सांगा, तो मी नक्की करीन. आणि पण आता 1 तारखेपासून मार्गशीर्ष लागणार हा बाबा, त्याच्यामुळे आपला नॉनव्हेज आता बंद होणार हा. म्हणून आज होतो तो म्हारय सगळा करून घेतलाय. तर मित्रांनो, चला आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ एवढाच ठेवूया. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा मला, कमेंट करायला विसरू नका. आणि मागच्या आपल्या व्हिडिओपेक्षा या व्हिडिओची जास्त व्ह्यू जाऊ दे अशी आशा बाळगतो. आणि तर चला, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.